दक्षिणच्या विकासासाठी काडादी यांना विजयी करा माळे शिवदार्या असापुरे शेळखे एकत्रित प्रचारात गेल्या दहा वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीत या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मराज काडादी यांच्यासारख्या विकासाची दृष्टी असणाऱ्या प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे तेव्हा या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना विजयी करावे असे आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केले आहे शुक्रवारी हत्तूर या गावाचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते याप्रसंगी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हासापुरे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील सिकंदर ताज पाटील माजी सभापती भीमाशंकर जमादार महादेव पाटील अशोक देवकते शिवानंद पाटील सूर्यकांत पाटील राजशेखर भरले रावसाहेब वनमाने सोमनीम कनपवडियार बिळेवडियार नागप्पा गुंडू अब्दुल शेख अजमत नदाब रावसाहेब वनमाने शुकर सगरी आदी उपस्थित होते माने म्हणाले धर्मराज काडदी यांना मानणारे हत्तुरे गाव आहे या मतदारसंघातून ते निवडणूक लढवत असल्याने सर्वांनी एक दिलाने व एक मनाने प्रामाणिकपणाने काम करून काडादी यांना मोठ्या मताधिकाने विजयी करावे आम्ही सर्वजण काडादी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आमच्या ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत सर्वजण त्यांच्यासोबत आहोत हा एकीचा संदेश मतदारसंघात जावा यासाठीच आम्ही भेट दौरा करीत आहोत ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे त्यामुळे आपापसातही गैरसमज दूर करून काडादी यांच्या विजयासाठी ग्राम स्तरावर आणि तालुका स्तरावर व तसेच शहरात राहणाऱ्यांनी मताधिक्य मिळवून देण्यासाठी नियोजन करावे असे त्यांनी आवाहन केले आहे जागृत आहे आणि हातूरवर ना सगळे दिशा तालुक्याची ठरत असते हातूर हे धर्मराज काटादी साहेबांना मानणार गाव आहे या निवडणुकीचे शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळ्या माहित आहे आणि घटना घडल्या तर सगळं विषय संपलाय त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं शहरातली काही सगळी गावं शहरातले काही मतदारसंघ दक्षिण सोलापुरातल्या काही गावाने सगळ्या गावांनी वगैरे दौरा केला त्यावेळेला एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं या निवडणुकीच्या जा निमित्ताने आज दौरा ठेवलेला प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे तिथे करून आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यात मेसेज जावा म्हणून आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने आमच्या सगळ्यावर विश्वास ठेव आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेव धर्मराज काढा देसाहेब निवडणुकीवर उभारलेला मला विनंती करायचं आहे की गाव मोठं अने आहे अनेक लोक शहरामध्ये राहतील अनेक लोक वस्त्यावर राहतील मतदानाचं नियोजन आपण करावं ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी जिथं जिथं अडचणी येईल तिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणाऱ्या असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणार असते त्याचं नियोजन केलं जाईल आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं रावसाहेबने मग सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आवतं तुम्ही विसरून जा आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा आणि खरोखर कर जो मतदारापर्यंत माणूस आहे जनतेपर्यंत माणूस आहे त्याच्याशी संपर्क साधा आणि सगळ्यांनी मिळून धर्मराज कानाती साहेबांना आम्ही उमेदवारी दिल्या तुम्ही पण एक मताने एक मनाने एक शिक्क्याने त्याचा जे फेटी आहे मतदानाची त्याच्यावर हाताच चिन्ह नाही त्याच्यावर धनुष्यबाणाचं नाही त्याच्यावर तुतारीचं तुतारी नाही म्हणजे सगळे चिन्ह नवीन एक जुनं सोडलं तर म्हणजे बाकीचे सगळे नवीन आहेत सगळ्यात तो प्रॉब्लेम आहेच तशा पद्धतीनं धर्मराज काडादी साहेबांचं आम्ही कॉम्प्युटर दोन चार चिन्ह मागितले होते पण निवडणूक आयोगानं ते आपल्याला नियमामध्ये बसत नाही किंवा सिरियल प्रमाणे कुणाला द्यावं लागतं ते आपल्याला घ्यावं लागतं म्हणून कॉम्प्युटर चिन्ह घेतलं कॉम्प्युटर तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे ग्रामसेवक कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे खताच्या दुकानात सुद्धा कॉम्प्युटर आहे सगळ्याकडे कॉम्प्युटर त्याच्यासाठी नवीन नाही आहे चिन्ह आणि आपण कॉम्प्युटरला उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान कॉम्प्युटर चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करावं आणि धर्मराज काडाजी साहेबांना प्रचंड मताने विजय करावा असं आवाहन करण्यासाठी आलो पण सगळ्यांनी ते आम्हाला साथ द्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो आणि कार्यक्रम संपला असं मी जय करतो धन्यवाद